आपण पाहत आहात national circle news.
Aheri येथील प्रकरण, पैसे घेऊन मूकसंमती दिल्याची तक्रार, उपविभागीय अधिकाऱ्यांनी घेतली गंभीर दखल. aheri येथे डांबर प्लॅटसाठी तीन तलाठ्यांच्या संमतीने मुरुम उपसा केल्याची तक्रार आल्यानंतर उपविभागीय अधिकारी आदित्य जीवने यांनी वीस मे रोजी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमली आहे. त्यामुळे तलाठ्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. धक्कादायक म्हणजे आधी ऑनलाईन पैसे घेतले व नंतर मुरुम उत्खननांनी मूकसंमती दिल्याचा गंभीर आरोप तक्रारीत केला होता. डांबर प्लॅटसाठी तीन तलाठ्यांच्या संमतीने बेकायदेशीररित्या मुरुम उपसा केल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते संतोष ताटीकोंडावार यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे सोळा मे रोजी केली होती. मुरुम उपशाच्या बदल्यात तलाठ्यांनी ऑनलाईन पैसे स्वीकारल्याचेही तक्रारीत नमूद केले. उपविभागीय अधिकारी आदित्य जीवने यांनी या तक्रारीची गंभीर दखल घेतली. याबाबत वीस मे रोजी सुनावणी घेतली. त्यानंतर तहसीलदार बालाजी सोमवंशी यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत केली आहे. या समितीला एका महिन्याची मुदत दिली आहे. त्यांच्यावर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष आहे. national circle news मुख्य संपादक प्रताप गवई.